आता आलो अंबरनाथला, तर जाताना आता जय शंकरवाल्याची लस्सी प्यायची. म्हणजे बालपणापासून अशी सवय, म्हणजे आई जरी आम्हाला कधी घेऊन आले ना इकडं, तर जय शंकरवाल्याकडे लस्सी आणि दोन समोसे फिक्स असायचे, एक समोसा प्लेट आणि एक लस्सी. तुम्ही पण इकडं जय शंकरवाल्याकडे पिता का, तर नक्की कमेंट करून सांगा.
ये क्वालिटी हमारा 55 साल से, 55 साल से हमारा ये ब्रांड है.
लेकिन जो क्वालिटी है ना, वो अच्छा है.
एक नंबर. मलाई वाला लस्सी.
मी लहानपणापासून इथेच खातोय, त्याच्यामुळे क्वालिटी आजपर्यंत बदलली नाही.
मलाई वाला लस्सी एकदम ग्रेट.
चला, thank you. Badlapur auto vlog.
Yes, thank you sir.
हां, शंकरवाल्याकडनं यांची पॅकेजिंग आहे नवीनवाली. तर बाई, ही जी मलाई आहे ना, ह्याच्यासाठी भावा लस्सी आवडते आपल्याला. तर लस्सी जी आहे ती आपण बघू पिऊन कशी आहे काय नाही. मी तर भरपूर म्हणजे भरपूर दिवसापासून पितो. तुम्हाला माहिती नसेल तर हे जय शंकरवाल्याचं आता अंबरनाथकरांना सगळ्यांनाच माहिती आहे का कशी काय असते टेस्ट. तर ट्राय करू भावांनो. एक नंबर, पैसा वसूल आहे. 35 रुपयाची घेतली आपण, फुल आहे. पण याच्यात मलाई जी असते ना, मलाई ती भरभरून भेटते. म्हणजे असं काही हे नाही, लोक कसे एक चमचा टाकतात, तसं याच्यात भरभरून मलाई असते. तर तुम्हाला पण प्यायची असेल तर नक्कीच अंबरनाथला भेट द्या जयशंकरवाल्याकडे, कारण की खरंच भावांनो क्वालिटी भरपूर चांगली आहे, भरपूर म्हणजे एक नंबर आहे, पैसा वसूल. Thank you. Badlapur auto video आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you.